शाळाच्या पहिलीपासून तुम्ही ती जात सुरू करतात आणि आम्हाला म्हणतात जातीवादी म्हणू नका. शाळा पहिलीच्या पोराला विचारलं जातं तुझी जात कोणची, त्याच्यावरून त्याला फॅसिलिटी दिल्या जातात. मी तर म्हणतो ते बजरंग बाप्पाच मॅनेज कॅन्डिडेट असू शकतोय, कारण त्याचे आणि समोरच्याचे काय संबंध येतात समोरच्या नेत्याचे, हे सगळ्या बीड जिल्ह्याला सर्वच होते.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. आज आपण बीडमध्ये आहोत आणि बीड लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अ, राजकारणाने कसा रंग घेतलेला आहे. अ, लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग बाप्पा सोनवणे अशी लढत असतानाच अ, वंचितने देखील एक उमेदवार दिला आणि त्यानंतर अ, दोघांमध्ये तिसरा असं बोललं गेलं, परंतु आता चौथा देखील उमेदवारी अर्ज दाखल झालेला आहे. चौथे जे उमेदवार आहेत ते मराठा आरक्षणासाठी नेहमी झटणारे, मराठा आरक्षणासाठी नेहमी अग्रेसर असणारे अ, hoke Patil आपल्या सोबत आहेत. त्यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. एकंदरीत त्यांचं म्हणणं काय आहे अ, आणि मराठा आरक्षणासंदर्भात त्यांचं काय मत आहे, या सगळ्या गोष्टी आपण अ, जाणून घेणार आहेत. अ, सर, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये.
जय महाराष्ट्र.
अ, आज आपण अ, उमेदवारी अर्ज भरलेला आहे, ते नेमकं काय, कशामुळे बुवा की जरांगे पाटील तर म्हटले होते की आम्हाला राजकारण करायचं नाहीये, मग अ, आज मराठा आंदोलकांकडनं जर एक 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 जर फॉर्म भरण्यात आला तर नेमकं काय अजेंडा काय?
हा. नाही नाही आमची मागणी काय, जरांगे पाटीलांनी जर उमेदवार द्यायला असता तर समाजाने निश्चित त्यांच्या पाठीशी राहिलं असतं. पण इथं बीड जिल्ह्यात असं वातावरण केलं चाललंय की मराठा समाज हा कोण्यातरी पक्षाचा बांधील आहे, अशी वातावरण निर्मिती केली जात आहे. आमची मागणी मराठा आरक्षणाची आज बी त्या उमेदवारांनी फक्त जाहीर करावं की उभे बजरंग बाप्पांनी जाहीर करावं, पंकजाताईनं करावं की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं जाईल, सगळे सोयऱ्याची मागणी मान्य केली जाईल. आम्ही दोन मिनिटात फॉर्म फाडून द्यायला टाकायला तयार आहेत. आमची आम्हाला दिल्लीला जायची इच्छा नाही, राजकारण करण्याची इच्छा नाही, पण आम्ही पंचवीस वर्ष झालं जे झगडतो, आम्ही जे लाखोच्या सभा घेतल्या, करोडोच्या घेतल्या, त्या ह्याच्यामुळे घेतल्या नाही की बजरंग बाप्पा खासदार व्हावं का पंकजाताई खासदार व्हावं, आम्ही घेतल्यात आमच्या लेकरा बाळाच्या भवितव्यासाठी.
अ, बरं, आपण जर बघितलं मराठा आरक्षणाची जी लढाई आहे ती सुरुवातीपासूनच अ, राजकारणाकडे वळण घेताना अ, असं बोललं गेलं. मनोज जरांगे पाटील यांनी देखील अ, वारंवार स्पष्ट केलं की आम्ही कुठल्या पक्षाच्या बाजूने जाणार नाही. परंतु अ, जरांगे पाटलांना माहित आहे, तुम्हालाही माहित आहे की आधी शरद पवार गटाने देखील मा- महाराष्ट्रामध्ये सत्ता भोगलेली आहे, त्यांनी मराठा आरक्षण दिलं नाही म्हणून लोक काही अ, भाजपकडे त्या दृष्टीने बघायला लागली. परंतु आता राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, म्हणजे युती आणि आघाडी या दोन्हींनी आरक्षण दिलेलं नाही आणि दोन उमेदवार अ, रंग अ, मैदानात उतरलेले असतानाच अ, जरांगे पाटलांनी भूमिका घेतली होती की आम्ही अ, लोकसभामध्ये जाणार नाहीत. मग कसं पाहता याकडे की तुम्ही आता अचानकच का?
नाही नाही आमची उभा ठाकण्यामागचं कारण एकच आहे की ठीक आहे, आता आम्ही जे इतके दिवस झालं काम करतो समाजासाठी, हे तर कधी करीत नाही समाजासाठी काम, पण आम्ही नेमकं राष्ट्रवादीचं काम का करावं किंवा भाजपचं का करावं? आम्ही कधी कोणत्या स्टेजवर गेलेलो नाहीत कोणत्याच पक्षाच्या. मराठा समाजाच्या मागण्यासाठी उद्याच्याला मराठा समाजाची मागणी मान्य झाली आम्ही राजकारण कोणीच करणार नाहीत. मान्य करू द्या ना, कुणबीमधून द्यायचं मान्य करू द्या, आम्ही आत्ता गप बसू. कारण दिल्लीमध्ये जाऊन आम्हाला विकास तर करायचाच आहे, पण आधी आमच्या जातीचा प्रश्न सोडवायचा आहे. कारण समाजाच्या आमच्या इतक्या आत्महत्या झाल्या, या इतक्या पोरावर केसेस दाखल झाल्या, कधी आले हो पंकजा मुंडे भेटायला का बजरंग बाप्पा? पोरं कुत्र्यावानी सडले त्या जेलमध्ये.
बेजार झाले, आमच्यावर केसेस झाले, पाच पाच महिने घर सोडले, हजारो पोरं बेघर होते. त्यांच्या घरच्या परिस्थिती काय आहेत? सगळे सामान्य घरातले पोरं ते, कारण लढाच गरजवंताचा होता, हे कायच्या श्रीमंत घरचे लेकरं नव्हते. त्यामुळे आमची लढाई त्या गोरगरिबाच्या पोराला भेटायला सध्या हे गेलं नाही. आणि आज बजरंग बाप्पाला कुत्रं मेलं तरी भेटायला जावं वाटतंय, तिथं जाऊन ते म्हणतात कुत्रं लय चांगलं होतं, कसं काय मेलं की. आणि पाच वर्षात माणसं मेले, आमचे आईबाप मेले, कुणाचे कोणी वारलं, मराठा पोरांनी आत्महत्या केल्या, कुठंच ह्यांनी विजिट दिली नाही ना दोघांनी बी, पंकजा ताईनं नाही, नाही नाही हे आहे ना राजकारण. बीड जिल्ह्यामध्ये आहे ना राजकारण करावं निश्चित, पण जातीच्या मुद्द्यावर करून विकासाच्या मुद्द्यावर करा ना. तुम्ही काय विकास केलाय? बजरंग बाप्पाने ऊसाच्या दोन वर्षाखाली आमच्याकडे ऊस नेत होते, कसले बेजार झाले शेतकरी, ऊस फुकून द्यावं लागले अक्षरशः, घरात दार रडले द्यायचे. का तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर जात नाही? शेतकऱ्याला भाव द्या, तुम्ही शेतकऱ्याचा प्लेट कट काटा. शरदचंद्रजी पवार साहेबांनी कायद्यात नियम करून ठेवलाय, बाहेर प्लेट काटा का मोजता येत नाही? आमचा माल आम्हाला बाहेर मोजू द्या ना. कारखान्यात दरवर्षी दोन आणि तीन ट्रॅक्टर मागे टन आणणारे, रिकव्हरी चोरणारे चोर आहेत हे लबाड झाले सगळे. काहून तुम्ही बाहेर रिकव्हरी चोरतात, हे करतात, त्याच्यामुळे माजलेत. ह्याला नीट करायचं असेल तर मला दिल्लीला जाणं गरजेचं आहे आणि तिथून कायदा पारित करून घेऊन बाहेर प्लेट काटा झाला पाहिजे. कारण शेतकऱ्याचा एका ट्रॅक्टर मागे पाच पाच दहा दहा हजार रुपये जातात.
बरं, पण आज सगळं ठीक आहे. मग अ, मनोज जरांगे पाटील यांनी जी शेवटची सभा घेतली होती आणि त्यातून अ, भूमिका घेणं गरजेचं होतं की आज जर तुम्ही म्हणता की मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो अ, कुठलाही पक्ष तुमच्या बाजूने उभा राहत नाहीये, तर अशा परिस्थितीमध्ये मग जरांगे पाटलांनी असा का निर्णय घेतला की आम्हाला राजकारणच करायचं नाही? त्यावेळेसच जर तुमचं नाव म्हणा किंवा अजून एखादा मराठ्याचा चेहरा जर पुढे केला असता तर मग सगळे मराठा समाज कदाचित त्यांच्या पाठीमागे देखील उभं राहिले असते.
नाही, त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी सांगितलं की ह्यावेळेस आपल्याला लोकसभेला तयारी नव्हती. मराठा समाजाची जे एक मुखी मराठा समाज झालाय त्या मराठा समाजात अशी म्हणजे हे होणी, फूट पडवणी, म्हणून त्यांना ते बाजूला ठेवलं. आम्ही मराठ मनोज जरांगे पाटलाचेच माणसं आहेत, कार्यकर्ते आहेत, पण मनोज जरांगे पाटलाचा आम्हाला आदेश नाही, आम्ही त्याचं नाव कुठं वापरणार नाही. आम्ही केलेल्या कामावरच्या जीवावर राजेंद्र होकेने जे कामं केले, मी हजारो म्हणजे शहाऐंशी कोटी रुपये बजाज कारखान्याचे वाटायला लावले, पुन्हा अडीचशे रुपयाने बिल जास्त द्यायला लावलं. पंकजा मुंडेच्या कारखान्याला बी सील मॅट ठोकलेलं एकदा, कारण शेतकऱ्याचे बिल देत नाही ते. कारण तुम्ही शेतकऱ्याचे आमच्या अन्नाचे पंधरा दिवसात बिल द्यायचं काय त्यांनी नियमात आहे हो, पंधरा दिवसामध्ये पंधरा दिवसात नियम आहे ऊसाचं बिल द्यायचा. आम्हाला सहा सहा महिने बिल देत नाहीत, सहा सहा महिने. आणि त्याच्याच बँकेचं कर्ज आमच्या शेतकऱ्याकडे असतंय, त्या सहा महिन्याचं व्याज आम्हाला ते भरावं लागतंय द्यायला, आणि आमचे पैसे करोडो रुपये ते वापरीत आहेत. कुठंतरी हे थांबलं पाहिजे. सामान्य जनतेला आवाज, आम्हाला जनजागृती करून जनतेला आव्हान करायचे किंवा हे कुठंतरी बंद करा ना. पंधरा दिवसात का म्हणून बिल देत नाहीत? आमच्या घामाचे कष्ट आहेत. एक तर ऊस दीड वर्षाला जातो, बिल दोन सहा महिन्यांनी, म्हणजे दोन वर दोन दोन वर्ष आम्हाला पैसे भेटत नाहीत. आमचे लेकरं बाळ माय बाप सगळे त्या रानाने कष्ट करतात.
आणि हे हरामखोर पैसे द्यायला तयार होत नाहीत लवकर. कशामुळं? पंधरा दिवसात तुम्ही पैसे दिले पाहिजे, कायद्याचा नियम आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब त्या साखर याचे अध्यक्ष आहेत साखर संघाचे, याचे त्यांच्याच अंडर खाली पहिले साखर संघ. मी त्यांना याद्वारे म- जाहीर सांगू शकतो, विचार विचारू इच्छितो का पवार साहेब बाहेर प्लेट काटा का होत नाही? रिकव्हरी आमची बाहेर चेक केली का जात नाही? तुम्ही तुमच्या अं, भाव आम्हाला पंधरा दिवसात बिल का मिळत नाही? आम्हाला पुन्हा प्रत्येक टोळीला तुम्ही करार करून बी आम्हाला दहा दहा हजार रुपये, वीस वीस हजार रुपये एकरी लेबरला द्यावं लागते. ह्याच्याबद्दल तुम्ही कधी ल- हे करणार आहेत का? शेतकऱ्याकडे तुम्हाला बघायलाच वेळ नाही काही.
बरं, आता इलेक्शन लढत असताना अ, मतदानाला सामोरं जात असताना काय आव्हान असणार आहेत आणि लोकांना नेमकं काय सांगून तुम्ही प्रचार करणार आहेत की आज मराठा आरक्षणाचा विषय आहे, अ, याबरोबरच अ, बाकी विकास कामाचे मुद्दे आहेत, नेमका मुख्य मुद्दा कोणता असणार आहे इलेक्शन लढताना?
सर्वात प्रमुख मुद्दा तर माझा बीड जिल्ह्यातली रेल्वे असणार आहे. कारण गेली स्वातंत्र्य म्हणून सत्तर वर्ष झाली आपल्या बीडला रेल्वेच आली आहे ना. नांदेडला विमानतळ झालं, लातूरला विमानतळ झालं, म्हणजे तिकडे विमानतळ होते तरी इथं रेल्वेच येत नाही. आम्हाला दरवर्षी एकच चॉकलेट दिलं जातंय, ह्या वर्षी रेल्वे येईन, रेल्वेचा प्रश्न सोडिणार. ती रेल्वे मग हाताने ओढीत आणायची काय आपल्या इकडे? नरेंद्रजी व देवेंद्रजी व शरदचंद्रजी या तिघायला नीट फक्त राजेंद्रच करू शकते. सगळ्या मागण्या मान्य केल्याशिवाय मी मागे आकडणार नाही. मला फक्त बीड जिल्ह्यात जनतेने प- दिल्लीच्या संसदेमध्ये एकदा पाठवा. तुमच्या ऊसाचे प्रश्न असतील, तुमच्या रेल्वेचा असेल, तुमच्या माजलगाव म्हणजे बीड जिल्ह्यातल्या जे पार वयोवृद्ध लोकांना फिरायला जागा ठेवून नाही नेत्यांनी, सगळ्यांनी आपल्या त्या टोले जंग इमारती बांधल्या त्या नगरपालिकेच्या ओपन प्लेस मध्ये. लहान लेकराला सायकल शिकायला जागा नाही, नेमकं मुलीची छेडछाड होती त्याच्याकडे यायचं लक्ष नाही. मग प्रत्येक म्हणजे प्रत्येक मुद्द्या पाच पाच मधली इमारती इथं उभा टाकल्यात. बांधकाम तीन मजल्याच्या वर जमत नाही. पार्किंगला आम्ही रोडला गाड्या गोरगरिबात लावल्या, तिथं आमच्या हवा सोडल्या जातात पोलिसाकडून. म्हणजे आमची तिबल सीट गाडी पोलिसाला जमत नाही, पण त्याची पाच मधली इमारत जमती का? कशामुळे नेमकं गरीबावर अन्याय का? सामान्य माणसासाठी लढा द्यायला पाहिजे ना, सामान्य माणसाचा आवाज म्हणून मला दिल्लीला जायचंय.
पण आज अ, चर्चा होताना आपल्याला दिसते की अ, बीडचं जे राजकारण आहे कुठेतरी अ, जातीय वाद होतोय किंवा जातीवरती येऊन टेपलंय. तसं पाहिलं तर प्रत्येक इलेक्शन हे बीडचं जातीवरच येऊन टेपतं. काय वाटतं यावेळेस नेमकं काय चित्र आहे?
नाही नाही, हे हेच बंद करण्यासाठी मी उभा टाकतोय. कारण तुम्ही जा विकासाच्या मुद्द्यावर जा ना. प्रीतम ताईनं काय विकास केला गेल्या वेळेस दहा वर्षात, हे प- पंकजा ताईनं सांगाव, किंवा बजरंग बाप्पांनी काय केलंय, पाच लाख लोकांनी मतदान केलं बीड जिल्ह्यासाठी काय केलं हे सांगा ना. तुम्ही जातीय रंग देऊ नका ना, मी ओबीसीचा आणि मी मराठा म्हणून. तुम्ही ओबीसी साठी काय करतात, मराठासाठी काय करतात, जनतेला बीड जिल्ह्याला माहिती. तुम्ही जातीय रंग देऊन मतदान घेऊ नका. तुम्ही डायरेक्ट तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर सांगा, प्रीतम ताईनं हे विकास केला, काय केला सांगा, कोणत्या गावात कोणता खासदार फंड गेला. बीड जिल्ह्यातल्या पहिल्या खासदार असताना ज्याचा फंड वापस गेलाय, फंड वापस जात आहे, तुम्हाला लेटर द्यायला वेळ नाही, जनतेकडे बघायला तर नाही. एखाद्या गावाला द्या ना, मंदिराला द्या, मस्जिदीला द्या, बौद्ध विहाराला द्या, कोणाला द्या. तुम्ही विकासाचा फंड जर वापस जात असेल आणि तुम्हाला जर वेळ नसेल तर ह्या असलेला त्याच्या त्याच्या कामात बिझी राहू द्या. बजरंग बाप्पाला त्याचा कारखाना बघू द्या, व्यवस्थित दुसरं युनिट बी चालू करले ते उद्योगपतीत त्याला करू द्या. गरीबाचं लेकरू हे, मला दिल्लीला जाऊ द्या, मला काही काम नाही, मी ब- गरीब घरचं लेकरू आहे, मी दिल्लीला जाऊन सगळे प्रश्न सोडल्याशिवाय राहणार नाही.
बरं, मला एक सांगा आता, अ, आघाडी सरकारकडनं बजरंग सोनवणे उभा आहेत, अ, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीकडनं अ, पंकजा मुंडे आहेत, अशातच वंचित बहुजन आघाडीचे हिंगे पाटील आहेत, आता hoke Patil, आणि या चार चेहऱ्यामध्ये मराठ्याचे चार चेहरे दिसत आहेत जर जातीवरती जर गेलं तर. मग मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती मराठा समाजाने तीन पैकी किंवा अ, चार उमेदवारापैकी नेमकं कोणच्या आशेने बघायचं आणि कोणाकडे मतदान करायचं?
नाही, ते मराठा समाजाचं कसं असतंय, परीक्षा सगळेच विद्यार्थी देत असतात, त्याच्या टॉप मोस्ट जे येईल ते पास होईल, तेच नंबर एकला येईल. आता सगळेच जनतेसमोर जाणार, ते त्याचा प्रचार करणार, आपण आपला प्रचार करणार. मराठा समाजासाठी मी पंचवीस वर्ष झालं खेळतोय, माझ्यावर कित्येक केस आहेत. आत्ताच मी पाच महिने फरार होतो मराठा आरक्षणाच्या लढाईतच, का माजलगावला झाल्यानंतर बीडला बी झालं, त्याच्यात फरार होतो मी. अँटीसेप्टिक बेलवर आता बाहेर आहे सध्या बी. म्हणजे आमच्या जवळपास बीडचे बी साडेतीनशे चारशे युवक असतील, माजलगावचे बी युवक होते भरपूर, भरत प्रचंड बेजार झाल्या सगळ्या मराठा समाजाच्या युवकाच्या. कोणताच नेता हरामखोर एक बी त्याला भेटायला गेला नाही. बजरंग बाप्पाला मराठा म्हणतात ना, बजरंग बाप्पा कोणत्या मराठ्याच्या पोराला भेटायला गेले आजपर्यंत जे अटक होतो त्याला? आज बी ना बीडचे पोरं तर नाशिकला एमपीडी ह्याच्यामध्ये हर्सूलमध्ये आता अटक येतं. हर्सूल जेलमध्ये टाकलंय, कधी चौकशी केली? त्याच्या घरी किराणा आहे, त्याचं काय होतंय? नुसतं मराठा म्हणून. अरे गोरगरीब गोरगरिबाचे पोरं ते श्रीमंताचे नाहीत, हे गोरगरिबाचे पोरं ह्याच्या घरी जाऊन विचारा नाही का? आता गारपीट झाली मध्ये दोघं बी पंकजाताई बिन बजरंग बाप्पा बी रामायण हिंडायला लागले. रामायण हिंडून आमचा तमाशा बघायला या आणि आमचा चहा पिऊन जा, मदत द्या ना त्या शेतकऱ्याला. त्याचे सगळे टरबूज गेले, त्याचे सगळे पिकं गेले, सगळे नुकसान झाली शेतकऱ्याची, गारपीट झाली, ते कुणाचे पत्र पडलेत, काय झालं. आमच्या घरी येऊन तुम्ही आमचा तमाशा बघून जाऊ नका. तुम्हाला मदत देणं होत असेल तर तुम्ही आमच्या घराकडे यायचं, नाही तर अजिबात तुम्ही गोरगरिबाच्या घराकडे जाऊ नका. आमचा तमाशा बघायला कधी यायचं नाही.
अ, ज्योतिताई मेटे यांनी अ, उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अ, प्रयत्न केला होता आणि त्यांनी सकल मराठा समाजाला अ, विचारून त्यांनी अर्ज माघारी घेतला. मराठा समाजाच्या अ, मतदाराकडनं अ, त्यांना असं सांगितलं गेलं की जर तुम्ही उभा राहिलात तर मराठा मताचं अ, विभाजन होईल आणि ज्या उमेदवाराला आपल्याला पाडायचंय, ज्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये अर्ज भरलेले आहेत आणि ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलाय, अशा उमेदवाराला आम्हाला पाडता येणार नाही, हा त्यांनी मुद्दा घेऊन ते अ, त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्याचा म्हणजे अ, ब- आ- उमेदवारी अर्ज भरला नाही. तर मग आज तुम्ही उमेदवारी अर्ज दिलाय, तुम्ही मराठा आरक्षणाच्या चळवळीचे कार्यकर्ते आहेत, मग तुमच्यामुळेही मताचं विभाजन होऊ शकतं.
नाही नाही, मताचं विभाजन नाही. आम्ही गेले पंचवीस वर्ष झालं जे काम करतो का आरक्षणाच्या लढाईसाठी करतो. आम्हाला बजरंग बाप्पाला खासदार करण्यात इंटरेस्ट नाही, पंकजाताईला करण्यात इंटरेस्ट नाही. आमची मागणी आता बजरंग बाप्पाने सांगावं, विभाजन होऊ द्यायचं नाही असं म्हणणं आहे का? कुणबीमधून राष्ट्रवादीचा पाठिंबा कुणबीतून मराठा समाजाला घ्या, सगळे सोयऱ्याची मागणी आहे मान्य करायला लावू. ही भूमिका बजरंग बाप्पाने घ्यावे. कलेक्टर ऑफिस समोर माझा फॉर्म फाडून टाकतो. आम्हाला इलेक्शन लढण्यात मजा नाही, पण तुम्ही भूमिका म्हणजे आम्हाला दरवेळेस इलेक्शन आल्यावर तुम्हाला समाज फक्त दिसतो. शरदचंद्रजी पवार साहेब कधी बी उठताना काय म्हणतात, ओबीसीला धक्का न लागता ह्याला आरक्षण द्या, आम्हाला कुणबीतून पाहिजे. म्हणून जरांगे पाटलाची मागणी कुणबीतून आरक्षण द्या, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा. कारण आमचा समाज जर जिवंत ठेवायचा आहे, कुठतरी मराठा समाजाला स्वाभिमान पाहिजे असेल तर फक्त मराठा समाजाला आरक्षण स्वाभिमान मिळेल. कारण आम्ही शेतीने ह्यांना आपण बघितलं कमी प्रमाणात जडलो. आपल्याला मराठा समाज जर स्वाभिमानाने जगायचा आहे, जिवंत ठेवायचा आहे तर फक्त आरक्षण वाचू शकतं, हे आम्हाला माहिती आहे. आम्ही चळवळीत आहेत, आम्ही बघितलं किती पोरं आत्महत्या करतात, एक एक मार्काने हुकतात. अरे चाळीस टक्क्यावर लागायला ऐंशी टक्क्यावर लागा ना, म्हणजे आम्हाला कुठं लेकराला आमच्या दुःख वाटतंय ना, त्याला कधी कधी वाटतंय की आम्ही या जातीत जन्म घेऊन गुन्हा केला काय, असा कधी कधी काय जणांना प्रश्न पडतोय. शाळाच्या पहिलीपासून तुम्ही ती जात सुरू करतात आणि आम्हाला म्हणतात जातीवादी म्हणू नका. शाळा पहिलीच्या पोराला विचारलं जातं तुझी जात कोणची, त्याच्यावरून त्याला फॅसिलिटी दिल्या जातात. शाळामध्ये आम्हाला जातीच्या जाते, त्याच्यावरून फीस भरावी लागते. मेडिकलला, इंजिनिअरिंगला, जिथं तिथं आम्हाला जाते. अहो कोपन दुकानला सुद्धा आम्हाला शेतकऱ्याला माल मिळत नाही. कोपनचा माल त्या नरेंद्रजी मोदीला बंद केलाय आणि डीआयडी ला चालू ठेवलाय. मग शेतकऱ्याच्या जीवावर सरकार चालणार आणि माल तुम्ही दुसऱ्याला देणार. द्या, गोरगरीब आहे ते, त्याचं वांधा नाही, पण शेतकऱ्याला का नाही? गोरगरीब शेतकरी ना, शेतकऱ्याचा माल बंद केला नरेंद्रजीला, हे प्रश्न विचारणार कोण होते त्याला? तिथं दिल्लीत जाऊन त्या नरेंद्राला हे राजेंद्रच विचारावं लागणार आहे. हे विचारणार नाहीत. पंकजाताई तिथं गेल्यावर गपची बसणार आहेत आणि बजरंग बाप्पा गेल्यावर कसं गपची बसणार आहे, कारण ह्याच्यात धमक नाही, इथल्या नेत्याच्या विरोधात बोलू शकत नाही. मी तर म्हणतो ते बजरंग बाप्पाच मॅनेज कॅन्डिडेट असू शकतोय, कारण त्याचे आणि समोरच्याचे काय संबंध आहेत समोरच्या नेत्याचे, हे सगळ्या बीड जिल्ह्याला सर्वच होते. त्यामुळे ते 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 माणूस राष्ट्रवादीचा आहे मला वाटतच नाही. ते माणूस पाठविलेला असू शकतोय.
बर, अ, जाता जाता अ, पाटील एक शेवटचा प्रश्न विचारतोय, अ, मतदाराला नेमकं काय आव्हान करणार आहेत आणि तुमची ही भूमिका स्पष्ट आहे, अ, ठाम आहे का, का कुठल्या उमेदवाराला तुम्ही नंतर पाठिंबा देणार आहात, याबद्दल काय?
नाही नाही, मी निश्चित उभा टाकणार आहे. कारण काय माहिती का आम्हाला, आम्ही समाजाचं काम करणारे माणसं, आम्ही काय म्हणून त्या राष्ट्रवादीला मतदान करावं, काय म्हणून भाजपला करावं? आम्ही मनोज जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला असता तर निश्चित त्याच्या मागे खंबीरपणे उभा टाकलो असतो. आम्हाला कोणत्याच पक्षाचं गुलाम व्हायचं नाही आणि आम्हाला विकासाच्या मुद्द्यावर ज्या गावात जायचं ते विकास. आज बीड जिल्ह्यातल्या रस्त्याचे हाल तुम्हाला माहिती, प्रत्येक खेड्यामधले रस्ते खराब आहेत, गुडघे इतकाले खड्डे आहेत सगळीकडे. ह्या नेत्याला दिसत नाहीत का? आता हे नेते गावाने फिरायलेत, ह्याला रस्ते दिसणार का? कोणचा विकास केला हे नेमका विकास? एखाद्या गावाचा विकास विकास जिल्हा परिषद शाळाकडे ह्याचं लक्ष आहे का? ह्याच्या जिल्हा परिषद ताब्यात असती, ह्याच्या सगळं ताब्यात असते, पंचायत समिती असती. कोणत्या मुद्द्यावर त्या गाव ग्रामीण भागातल्या लोकांना घरकुल मिळतंय का, त्यांना काय काय सुविधा, वाळू उपलब्ध होती? हे फक्त गुत्तेदार आणि हे टक्केवारी घेऊन पोचणारे लोकांचं लोक आहेत. हे हे जनतेसाठी कधीच नाहीत. मी बीड जिल्ह्यातल्या जनतेला जाहीर आवाहन करतो, हे लोक गोरगरिबासाठी जीवनात काही करणार नाहीत. ह्याच्या कत्तही नादी लागू नका, कारण ह्याच्या ह्याच्यापाशी तुम्ही अजून बघत असताना सगळे टगे लोक असतात, गोरगरिबाला हे ओळखीणार नाहीत. बीड जिल्ह्यातल्या तुमच्या गावातल्या एखाद्या सरपंचाला काही फार थोडंफार देते आणि काम करायला होते, गोरगरिबाच्या कोणा पदरात पडणार नाही. आपल्याला विकास झाल्यावर पदरात पडत. तुमच्या गावातला रस्ता झाला तुमचा फायदा आहे, तुमच्या गावातले शाळा चांगल्या झाल्या तुमचा फायदा आहे, तुमच्या शेतकऱ्याला माल मिळाला पाहिजे कोपनचा, तुमच्या विद्यार्थिनीला सुरक्षित जाता येता आलं पाहिजे. आज एस टीची परिस्थिती काय, महिलाला पन्नास टक्के आरक्षण त्याने एस टी मध्ये दिलं एकनाथजी शिंदे साहेबांनी. अहो त्या एस टी मध्ये बसू वाटत नाही. ती एस टी घेतली तेव्हा धुतलेली असती, पुन्हा ती मोडतानीच पुन्हा धुवाधुई नाही, काही नाही. सर्व लोक कोणी उलटत आहे, काय होतंय, महिला निसता आल्या, निसता विकास विकास सांगू नका. चांगल्या गाड्या द्या ना, चांगल्या गाड्या द्या. रस्ते खराब, गाडी खराब, कमरा चालल्या लोकांचे, मणक्याचे त्रास सुरू झाले लोकांना.
तर अ, धन्यवाद hoke Patil, अतिशय छान अशी माहिती दिलेली आहे. आता बीड लोकसभा निवडणुकीमध्ये अजून रंगत येणार आहे, कारण चौथा उमेदवारी फॉर्म दाखल झालेला आहे आणि मराठा आरक्षणामध्ये सक्रिय असलेले अ, hoke Patil मैदानात आता उतरलेले आहेत. नेमका बीडचा विजय अ, कोण मिळवण्यामध्ये समर्थ ठरतं हे पाहणं गरजेचं अ, ठरणार आहे. सगळ्यांना अ, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि hoke Patil यांची जी भूमिका आहे याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.